आज खूप छान प्रबोधन बिरसा ब्रिगेडचे आपले मित्र साहेबांनी आपल्या सगळ्यांना केलेलं आहे बाकी सुद्धा अनेक चांगली भाषणं या मंचावरून झालीत त्यामुळे आपला खूप जास्त वेळ मी आज घेणार नाही केवळ दोनच मुद्दे सांगून मी माझं भाषण संपवणार आहे याच मंचावरून दोन हजार एकोणावीस ला निवडणूक जिंकल्यानंतर आम्ही एक विजयी सभा घेतली होती आणि त्या विजयी सभेला संध्याकाळी संतोषराव याच मंचावरून आपण भाषण केलेली होती स्वप्नील भाऊ आपण स्वप्न पाहिलं होतं की चाळीस वर्षाची जी एक प्रकारची अँटी इन्कम्बन्सी आहे जो एक प्रकारचा एकार्लेपणा आहे त्या पार्श्वभूमीवर आता आपण नवीन उमेदवार निवडून दिलाय हा माणूस सांगत होता की मी हरिश्चंद्राच्या नगरीतला सच्चा माणूस आहे हा सच्चा माणूस निवडून दिलाय जे चाळीस वर्षामध्ये झालं त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी होईल आम्ही सगळे बरोबर होतो इथे बसलेली जनतेतले अनेक लोक या प्रचारामध्ये आणि लढाईमध्ये बरोबर होते मला आठवत आहे की आज ज्या प्रकारे अमित भांगरेंच्या प्रचारासाठी आमचे कम्युनिस्ट कार्यकर्ते ज्या दिवशी अमितराव प्रचार सुरू झाला आहे त्या दिवसापासून गाडी घेतली आहे आमचे सगळे नेते सदाशिव साबळे नामदेव भांगरे एकनाथ मेंगाळ तुळशीराम कातोरे आमचे गणेश ताजने संगीता साळवे एखादा दिवस आंघोळीसाठी गे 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 घरी गेले असतील कपडे बदलायला घरी गेले असतील मुक्कामी सुद्धा घरी गेलेले नाही आहेत तिथेच जेवताय तिथेच राहताय आणि जोपर्यंत हे निवडणुकीचं मिशन संपणार नाही तोपर्यंत घरी जायचं नाही अशा मिशनवर आमचे हे सगळे कार्यकर्ते निघालेले आहेत आज अमित रावांचा प्रचार राजाराम भाऊ आपण सगळेजण ज्या प्रकारे करतोय अगदी त्याच प्रकारे आम्ही मागच्या निवडणुकीत किरण लहामटेंचा प्रचार केला होता केवळ कम्युनिस्ट नाही आमच्या बरोबर जरी शिवसेनेच्या त्यावेळी वेगळ्या पद्धतीने तुमची युती होती पण गावागावातला शिवसैनिक प्रामाणिक शिवसैनिक ज्याला चाळीस वर्षाची सत्ता आवडलेली नव्हती तो या किरण बरोबर आमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून लढत होता आमच्या विद्रोहीचे सगळे नेते अनेक काँग्रेसचे सुद्धा आमचे पुढारी आमचे नेते ज्यांना चाळीस वर्षाची सत्ता मान्य नव्हती आम्ही सगळे एकत्र होतो स्वप्न पाहून एकत्र होतो पैसे नव्हते जेवण मिळायचं नाही खायला मिळायचं नाही टोमॅटोच्या फडात घुसायचं चार टोमॅटो पोटात टाकायचे आणि परत प्रचाराला लागायचं तुम्ही आम्ही सगळ्यांनी काम केलं एक स्वप्न पाहून काम केलं आणि एक जुटीनं आपण म्हटलो की आपण इतिहास घडवला आपण सगळे एकत्र होतो परंतु निवडणुकीच्या गुलाल उधळल्यानंतर केवळ दोनच महिन्यामध्ये ज्यांना आपण निवडून दिलं हे भाऊ एका डोंगरावर गेले एक रील वाला माणूस बरोबर नेला रील वाल्या माणसाला शूटिंग शु, करायला लावलं व्हिडिओ काढला आणि मागे गाणं लावलं गडी एकटा निघाला अरे हे कम्युनिस्ट होते तुझा प्रचार करायला समाजवादी होते तुझा प्रचार करायला काँग्रेसवाले होते तुझा प्रचार करायला राष्ट्रवादीवादे होते तुझा प्रचार करायला जे शिवसैनिक गावागावातले होते ते होते तुझा प्रचार करायला अरे गावागावातला गरीब माणूस ज्याला चाळीस वर्षाची सत्ता मान्य नव्हती तो पोटाला चिमटा देऊन होता तुझा प्रचार करायला आम्ही सगळे होतो तुझा प्रचार करायला आणि तू म्हणतो गडी एकटा निघाला गडी एकटा निघाला कुठं हा तुमच्या आमच्या पुढे आपल्या सगळ्यांच्या पुढे प्रश्न आहे मला पाच वर्ष कळालं नाही गडी एकटा कुठे निघाला आत्ता या सभेत कळालं का गड्याला आमची अडचण का होत होती गड्याला आम्ही अडचणीचे वाटत होतो कारण मागच्या शीट वर बसून गड्याला आमच्या पेक्षा ठेकेदारांचा हिसाब करायचा होता आमच्या समोर करता आला नसता म्हणून गडी एकटा निघाला कुठे जाऊन पोहोचला गडी कुठे पोहोचला ज्याच्या विरोधात आम्ही चाळीस वर्ष लढलो गावागावामध्ये ज्यांच्या विरोधात तुम्हाला मतं दिली आज त्यांचा मंच बघा मंचावरचे नेते बघा ज्यांनी किरण लांबटेला पाडण्यासाठी गावागावात फिल्डिंग लावली गावागावात भाषण केली गावागावात पैसे वाटले तुला पाडायला ज्यांनी ज्यांनी पैसे लावले ते सगळे तुझ्या स्टेज वर तुझे मित्र आहेत आणि जे जे तुझ्या बरोबर होते ते सारे आज तुला पाडलं पाहिजे असं म्हणतायत आमदार भाऊ हे असं का झालं याचा एखाद्या गुहेत बसून एकदा विचार कर हे मला राजूरच्या चौकात माझ्या मित्राला जाऊन सांगायचं आहे हा माझा मित्र सुरुवातीला जरा चांगला वागला गरीबाची भाषा बोलला पण आता तो म्हणाला की आता मी साधा राहिलो नाही म्हटला त्याचे चार मित्र गोळा केले ते पण म्हटले मी साधा राहिलो नाही मी सामान्य माणूस राहिलो नाही हा मित्र आता ते म्हणाले मी गरीबाचा लेकरू होत लवळीला राहत होत शेत जमीन करत होत जंगलाची प्रामाणिकपणाने सेवा करीत होत असं हे गरीबाच लेकरू म्हणतोय पाच वर्षानंतर आता मी तुम्ही जसं मला म्हणत होते तसं राहिला नाही आता ते म्हणतोय मी सम्राट झालो आहे आणि साधा सुद्धा सम्राट नाही साधा सुद्धा सम्राट नाही आता ते काय झाले कार्य सम्राट झालेत मग मी म्हटलो आता तुमचं कार्य पाहायला येतो एकदा कार्य पाहायला येतो तुम्ही तर रोजच कार्य पाहता काल तुम्ही मला कोणत्या गावात बोलवलं सभेला दामनवरला सभेला बोलवलं आमचे कुठे ते पण होते टी व्ही काढायला कॅमेरा धरायला ते म्हटले या डाक्टर विकास पाहायला सम्राटाचं कार्य पाहायला गेलो आता आपलं कसं आहे प्रचारात आपण प्रचारवाल्यांची गाडी घेत नाही पेट्रोल घेत नाही पैसे घेत नाही आपल्या मंडळीला सांगायचं बाई तू कष्ट करते त्यातले दोन दे त्यांनी डिझेल टाकायचं आणि आपली गाडी फिरवायची अ बऱ्याचदा दोन चाकीच असते पण तिकडं म्हटलं जरा रात्रीचा वाघोवा वगैरे यायचा म्हणून घरची गाडी घेऊन आलो अ विकास पाहायला किती महिन्यापूर्वी रस्ता झालाय तो किती महिन्यापूर्वी झालाय चार महिन्यापूर्वी झालाय तिकडचा रस्ता आम्हाला विकास पाहायचा असेल तर एकदा ट्रिप काढा अकुलच्या का लोकांनी तर काढाच काढा कारण आमचे काही भाऊ मित्र ते काही यष्टी स्टँड दोन्ही बाजूने उभारलंय आणि ते म्हणतात बघा हा विकास बघा हा विकास हा विकास पाहिला या अरे चार महिन्यात केलेला रस्ता चार दिवस जर तुमचा टिकत नसेल तर तुमचा विकास भ्रष्टाचारानं येणा झालेला विकास आहे हे मला तुम्हाला सांगायचंय अरे तो तर केला कमीत कमी तो रस्ता कमीत कमी केला तरी मी आदिवासी भागात फिरतो आणि इमान ठेवतो गरीबाशी मी असे अनेक रस्ते पाहिलेत असे अनेक बोर्ड पाहिलेत दिसला रस्ता का फोड नारळ दिसला रस्ता का फोड नारळ ना रस्त्याच्या मंजुरीची परवानगी आहे ना रस्त्याच्या कामाची परवानगी आहे करायचं गोळा चार लोक पण खांद्यावर पण बसायचं डुमक पण वाजवायचं आणि मंजुरी नाही निधी नाही द्यायचा नारा फोडून कोण येते चौकशीला हा आमचा कार्य सम्राटाचा कार्यक्रम सगळ्या आदिवासी भागात चालू आहे चालू आहे का नाही हाच कार्यक्रम एक चालू आहे का नाही हेच पराक्रम अरे आदिवासी जनता सुद्धा शिकली सवरलेली जनता आहे अभ्यास केलेली आहे त्यांना चांगलं बर खर खोट कळणारी जनता आहे केसावर फुगे विकण्याचे दिवस लहामटे साहेब निघून गेलेले आहेत आम्हाला उल्लू बनवण्याचा कार्यक्रम जरा बंद करा हे मला सांगायचंय भावांनो आमचे हे लहामटे साहेब आणि त्यांचे सगळे मित्र काय म्हणतायत ते म्हणतायत आम्हाला आम्ही कार्य सम्राट आहे काय मागण्या केल्या होत्या आपण या मंचावरून नामदेव भांगरे स्टेजवर आहे स्वप्नीलय साक्षीदार आहोत ना आपण आपण म्हणालो की हिरडा उत्पादक शेतकरी आहे या सबंध भागामध्ये आम्ही खाली गेलो की दुधावर बोलतो आणि निस्त बोलत नाही एकतीस दिवस आज सदाशिव साबळे आणि लोक बसले आणि लो बस आंदोलन केलं मला वाटतं दराडे पण इथे आलेले आहेत लढलो खाली दुधासाठी वरच्या भागात आलो की आम्हाला माहिती आहे की इथे हिरड्याला रास्त भाव मिळावा शेत ही शेतकऱ्यांची मागणी आहे हाच तो मंच आहे संतोषराव जिथे आपण उपोषण केलं आठ दिवस बसलो स्वप्नील आणि थंडी गाठ्यात सुद्धा हटलो नाही मला आठवतंय दोन रात्रीला मी पण मुक्कामी होतो आणि डास चावले त्याच्यापेक्षा चा मित्राच्या वेदना ज्या होत्या त्या जास्त चावत होत्या याच मंचावर बसत होतो या मंचावरून काय मागितलं हिरड्याला रास्त भाव मिळाला पाहिजे अरे आमची आदिवासी माऊली पोटाची खळगी भरायला त्या हिरड्याच्या झाडावर वर, वर चढते किरकोळ झाड किरकोळ झाड जास्त भार झोपत नाही झेपत नाही असं झाड परंतु हिरड्याची हो, कळी कुठं लागते झाडाच्या शेंड्यावर लागते ती झेंड्याच्या झाडाच्या शेंड्यावरची कळी लेकराला दोन घास मिळावे यासाठी माऊली तोडायला वर जाते बॅलन्स गेला तोल गेला वरून जर माऊली आणि एखादा भाऊ पडला हाड मोडलं तर जगणं मुश्किल होत जीवावर उदार होऊन आमचा हिरडा आम्ही गोळा करतो त्या हिरड्याला चांगला भाव द्या म्हणून इथे उपोषणाला बसलो रस्त्यावर बसलो आंदोलनावर बसलो तुला मतदान दिलं डॉक्टर लांबटे अरे तुझ्या गावात होतो या आदिवासीसाठी लढत होतो याला या, या कार्यसम्राटाला आम्ही का बसलोय एवढं विचारायला यायला सुद्धा वेळ मिळाला नाही राजा तुला आमच्या आदिवासीच्या हिरड्याच्या लढाईत येऊन तू का बसलाय हे विचारायला जर वेळ नसेल तर या निवडणुकीमध्ये तुला मतदान करायला सुद्धा मला वेळ नाहीये हा संकल्प आज आपण करून टाकला पाहिजे भावांनो आणि बहिणींनो तुम्ही बुडीत बंधाऱ्याचा विषय काढला आम्ही लढतो पाण्यासाठी खालची लोक कारण आम्हाला माहिती आहे की पाणी नसेल तर शेती नाही आणि शेती नसेल तर पीक नाही आणि राजा पीक नसेल तर लेकराच्या तोंडात भाकर नाही पाण्याचं महत्व जाणतो मागच्या पिढीतले अनेक लोक मंचावर हो आहेत प्रवरेच्या पाणी वाटपाचा लढा आणि निळवंड्याचा लढा हा खालच्या लोकांनी केला मी अनेकदा वर येतो आणि तुम्हा सगळ्यांना विनंती करतो की अरे भंडारदऱ्याचं पाणी साठत बारा टीएमसी च पाणी भंडारदऱ्यामध्ये आठ टी च पाणी निळवंड्यामध्ये पण भंडार दऱ्याच्या बॅकवॉटरला चला चला एकदा आपण सहल काढू काय परिस्थिती आहे एकदा का पाणी खाली सोडायला सुरुवात झाली की आदिवासी गावांमधल्या मावल्यांच्या डोळ्यापासून पाणी हळूहळू दूर जायला लागत पाचशे मीटर हजार मीटर एक किलोमीटर दोन किलोमीटर तीन किलोमीटर हंडाभर पाण्यासाठी आमचे हे सगळे नऊ दहा गाव जे आहेत त्या माऊलीला दोन दोन चार चार आठ आठ किलोमीटर चालायला लागतं भाषणामध्ये तुम्हीच म्हणायचे कि धरण उशाला आणि कोरड घशाला मग कार्य सम्राट भाऊ माझ्या माऊलीच्या घशाची कोरड दूर व्हावी यासाठी एखाद कार्य तुला का करावं असं वाटलं नाही या चौकात मला हा प्रश्न तुमच्यासाठी विचारायचा आहे भावांनो आणि बहिणींनो वन जमिनीचा लढा गेले अनेक वर्ष आम्ही लढत आलेलो आहे आमचे सतीश पेंडाम तिथे बोलत होते परवा दिवशी त्यांचे सहकारी मला भेटायला आले आणि आम्ही कम्युनिस्ट लोक हे अभ्यास करणारी लोक आहोत समोरच्या ऐकून घेणारी लोक आहोत तुम्ही जंगल जल आणि जमीन याच्या अधिकाराची लढाई करता आहात आम्ही कम्युनिस्ट लोक सुद्धा आदिवासींचा जंगल जल आणि जमीन हा त्यांचा अधिकार आहे असं मानणारी आणि त्यावर काम करणारी लोक आहोत अनेक जंगल जमीन कसणारे लोक आमचे यादवराव नवले होते नवादादा मनकर होते त्याच्या मागे आज नामदेव आहे सदाशिव आहे एकनाथ आहे राजाराम आहे तुळशीराम आहे हे सगळी लोक आहे आम्ही वर्षा लढतोय जे लाठ्या काठ्या भोगतो परंतु आशा होती की आपला आमदार होईल तो सत्तेवर येईल आणि आमचं हे जे जंगलची जमीन नावावर झाली पाहिजे जंगलामध्ये तयार होणारं पाणी आमच्या शेतीला मिळालं पाहिजे अरे तुम्ही आता हे म्हणत होते की हमने क्या किया बिरसा मुंडा की जयंती है उन्होंने कहा कि इस देश के किसानों को हमने जमीन का मालिक बनाया है? अरे जा बिरसा मुंडाच्या लढाई न जंगलाच्या जमिनीचा माणूसला अधिकार दिला आज नंबर दोन चे उतारे जरा आदिवासींचे काढून बघा अजूनही भोगवटा नंबर दोनच्या जमिनीचे शेरे आमच्या आदिवासींच्या नावावर आहेत आणि अजूनही या सबंध एरियामध्ये आदिवासी जंगल जमिनीचा मालक तर नाहीच पण ज्याचे उतारे मिळतात त्यावरही भोगवटा नंबर दोन असं लिहून तुम्हाला पर्क केलेला आहे राजो आणि म्हणून या जंगलच्या जमिनीसाठी पाण्यासाठी अधिकारासाठी आपल्याला लढायचं आहे परंतु भावांनो शेवटचा मुद्दा सांगून संपवणार ही लढाई जसं पेंडाम साहेब म्हणाले की कोणत्या एका जातीची लढाई नाही ही काही कोणत्या एका पंथाची लढाई नाही ही सगळी लढाई ही, ही आदिवासी आणि बिगर आदिवासी सगळ्या श्रमिकांची लढाई आहे राघोजी भांगरेची ही भूमी आहे त्यांचं नाव न घेता मी भाषण संपू शकणार नाही राया ठाकरांची ही भूमी आहे त्यांचं नाव न घेता मला हे भाषण संपवता येणार नाही कोंडाजी नवलेच्या प्रचंड बंडाची ही भूमी आहे त्यांचं नाव घेतल्याशिवाय मला हे भाषण संपवता येणार नाही आपल्या अगोदरच्या सगळ्या पिढीने कधी आदिवासी बिगर आदिवासी असा भेद केला नाही आमचे भूमिगीत कम्युनिस्ट नेते वर आले तर या लवाळी पासून तर गाडगर पर्यंतच्या पट्ट्यात आमच्या भूमिगत बिगर आदिवासींना लाल बावट्यावाल्यांना या माय मावल्यांनी आपल्या घासातला घास खाऊ घातला आणि बिगर आदिवासींना सांभाळले आमचे आदिवासी, आदिवासी बांधव आमच्या सगळ्या खालच्या पट्ट्यात आले तर तुम्हाला जेव्हा जेव्हा गरज पटली आमच्या बिगर आदिवासींनी सतार दरवाजे उघडे ठेवून गळा भेट घेतली आहे आमचे राघवजी भांगरे ज्यावेळेस निघाले कर्जमुक्ती करायला आणि सावकारांना मारायला त्यांनी आदिवासींच्या जमीन तर सोडवल्याच पण त्यांनी बिगर आदिवासी पट्ट्यात सुद्धा सावकारांवर डाके टाकले आणि त्या ठिकाणच्या सावकारशाहीचा खात्मा केला आमचा कोंडाजी नवले ज्यावेळी उतरला उत्थळ त्यावेळी जसा कोतुळला झाला तसाच तो लवाळीच्या जवळ पण गेला तसंच ते गोटीला पण गेले आदिवासींना नाडणाऱ्या तसच बिगर आदिवासींना सुद्धा नाडणाऱ्या सावकारांचा खात्मा केला आणि जमिनी मुक्त केल्या हा आदिवासी बिगर आदिवासी एकजुटीचा मुद्दा आहे पण काही लोकांना ही एकजूट देखवत नाही काही लोकांना ही, ही एकजूट पोटात चलते पण मला सांगू द्या या मंचावरून अरे आमची एकजूट ही राघोजी भांगरे बिरसा मुंडा राया ठाकर कोंडाजी नवले धर्माकमा भांगरे मुरली मास्तर नवले सक्रू बुधा मेंगा अशी परंपरा सांगणारी एकजूट आहे तुमच्या पद्धतीने ती मिटणार नाही तुटणार नाही आणि गद्दारीचा खात्मा केल्याशिवाय राहणार नाही हे मला आजच्या मंचावरून सांगू द्या ही एकजूट आहे आपण जिंकतोय म्हटल्यानंतर एक कावा केला आहे एक कावा केलाय एक फसवा गोष्ट केलेली आहे त्यांना माहिती आहे मर्दासारखी समोरासमोर लढाई केली एका लढाई केली की आपलं डिपॉझिट सुद्धा राहील का नाही अशी परिस्थिती होईल वरून सूत्र फिरलेत भाजपच्या शिरस्त नेत्यातून सूत्र फिरलेत आणि वाचौरे साहेब वरून काही लोकांना यंत्रणा आणि साधनं पुरवली गेली आहेत हे जे काही अपक्ष उभे आहेत त्यांच्या मनानं उभे नाही आहेत हे जे काही अपक्ष फॉर्म भरल्यानंतर घुसलेत सगळ्या रणांगणात हे अजिबात तसे शिरलेले नाहीये यांना माहिती आहे मतांमध्ये फूट पाडल्याशिवाय आपला भाऊ निवडून येऊ शकत नाही हा डाव आहे हा हरियाणा पॅटर्न त्यांना वाटत आम्हाला समजत नाही पण भावांनो आमच्या मागच्या पिढीने आम्हाला शिकवलंय सावध केलंय आमचं प्रबोधन केलंय राघोजी भांगरेंनी प्रबोधन केलंय बिरसा मुंडांनी प्रबोधाय केलंय कोंड्या नवलेच्या संबंध लढाईने आम्हाला कळत कोण आपला आणि कोण फसवा जरूर ज्यांनी चांगलं काम केलं त्याबद्दल आम्ही आदर आहे त्याबद्दल वाईट वाटायचं काही कारण नाही परंतु आज हे असे माज दाखवणारे जे लोक आहेत त्यांनाच परत आपल्याला निवडून द्यायचं यासाठी कुणी जर मतात फूट पाडण्यासाठी अपक्ष लढणार असेल तर राजूरकर जनता आणि तमाम आदिवासी जनता त्याच्याबद्दल आपल्याला सावध राहावं लागेल हे सावधानीचा इशारा सुद्धा देतो बाकी काही लक्षात ठेवायचं नाहीये आपलं ठरलंय एक चिन्ह आहे एक नंबर आहे अमित भांगरे नाव आहे आणि तुतारी फुकणारा माणूस असं मी म्हणायचो पण या मंचावर आल्यावर हो मला कळलं की तो माणूस साधा सुद्धा नाही तो तुतारी फुकणारा मावळा आहे आणि त्या मावळ्याच्या चिन्हावर आपल्या सगळ्यांना मतदान करायचं आहे अमित राव ते नेहमी सांगतायत मी सांगता आशा ठेवतो संतोष राव आपण कोणत्याही व्यक्तीच्या बद्दल निर्णय करत नाही आमची धोरणात्मक लढाई असते पेदा आमची म्हटले ते खरे की तुम्ही चुकलात तर तुमच्या बरोबर लढाईसाठी जशी बिरसा ब्रिगेड तुमच्या विरोधात असेल हे कम्युनिस्ट सुद्धा त्याच ताकदीने असतील याबद्दल कोणी शंका मनामध्ये ठेवायची नाही परंतु अमित बद्दल मला आशा वाटते ते एक वाक्य असं म्हणताय की सगळ्यांना सांगताय की उतणार नाही जसा मागचा उतला मातणार नाही जसा मागचा वाचला आणि आणि घेतला वसा टाकणार नाही अमित या दिशेने जा सगळ्यांना बरोबर घ्या एकटे निघण्याचा विचार सुद्धा करू नका एकटे निघणाऱ्यांना या तालुक्यातील जनता एकट पाडू पाडू कार्यक्रम करत असते आणि म्हणून की एकजूट बरोबर घेऊन जाऊया माझं ऐकलं आपल्याला धन्यवाद देतो तुतारी फुकणारा मावळा जिंकला पाहिजे धन्यवाद जिंदाबाद, लाल सलाम